उपस्थित सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय. मी गणेश काळे, लिंबोणीचा आहे. नाही, सगळ्यांनीच परिचय दिला, माझं काय परिचय. या ठिकाणी सर्वांनी जे मतं व्यक्त केले, खऱ्या अर्थानं कोणतंही क्षेत्र असू दे, राजकारणापुढं बऱ्याचदा हे असतं. एखादी आपल्याला जर कोणती सिस्टीम बदलायची असेल तर सिस्टीममध्ये माणसाने गेलं पाहिजे. आपण कोणत्याही सिस्टीमला जर नाव उगाच ठेवलं त्याला काय अर्थ नाही, हे असं झालं तसं झालं, तर ते आपल्याला स्वतः पुढाकार घेऊन त्या गोष्टीत आपल्याला जावं लागेल, तेव्हा ते आपण सिस्टीम बदलू शकतो. आणि जरांगे पाटलांनी जो निर्णय घेतला आहे, मी आता एक मराठा म्हणून त्या निर्णयाचं स्वागत करतो, कारण आपल्याला आपली जागा दाखवून द्यावं लागेल. बऱ्याचदा काय होतं की बाबा गृहीत धरण्याचं काम आपल्या समाजाला वेळोवेळी झालेलं आहे. आता आम्ही एका राजकीय पक्षाचं काम करतो, आम्ही जसं आपण तुम्ही सगळेच म्हणले की जे जरांगे पाटील माणूस देतील तो आम्हाला मान्य आहे, तसं आम्ही पक्षात काय म्हणतो की बाबा पक्ष जो निर्णय घेईन तो आम्हाला मान्य आहे. पहिले आम्ही काय म्हणायचो, आम्हाला धनुष्य नाही, आम्हाला मनुष्य महत्त्वाचा आहे. पण आता मनुष्य नाही धनुष्य नाही, तरी बी आता काही ठिकाणी मनुष्य आहे तर धनुष्य नाही, काही ठिकाणी धनुष्य आहे तर मनुष्य नाही. पण तरी बी राजकीय लोक म्हणलं की आम्ही ठीक आहे त्याच्या मागे हे करायचं. पण बाबा आबा जे बोलताना त्यांनी स्पष्ट सांगितलं की आपण तो विचारच नाही करायचा की आपण याचा फायदा कोणाला होणार आहे किंवा कोणाला तोटा होणार आहे. आपली जी ताकद आहे हे दाखवण्याची बऱ्याचदा गरज आहे. आज बाबा मी एका पक्षाचं काम करतो, दुसरं त्या भानगडीतच नाही, आपलं जे मतदान आहे काय होईल ते आपण जीव तोडून जर काम करायला ठरवलं, आणि मी जरी आज इथं बोलायचं आणि उद्या जर म्हटलं हे करायचं तर लोक आम्हाला शिवाय देणार आहेत किंवा तुम्हाला म्हणजे हे जसं म्हणले किंवा इथं आज कोणी जिल्हा परिषद सदस्य असतील किंवा नगरसेवक असतील, पंचायत समितीचे आजी माजी सदस्य असतील, ते इथं येऊ शकले नसतील किंवा हे करतील, पण ज्यावेळेस त्यांना बी लोकांना पुढे जायचंय तर लोक म्हणजे घोडे लावतात ना, हां, मग ते आपलं डायरेक्ट खोरं घेऊन वावरात त्याला काहीच करता येणार नाही. म्हणजे हा, म्हणजे हे जसं म्हणले बऱ्याचदा तुमच्या बायका ऐकत नाहीत आणि लोक मग त्या सगळ्याच गोष्टीचा विचार त्यांना करावा लागणार आहे. आणि ज्यावेळेस तुम्ही जसं म्हणले की बाबा चळवळ बाबा जरांगे पाटील ज्यावेळेस मुंबईहून आले, लोक म्हणले नाही राव जरांगे पाटला चुकलं, त्यांनी मुंबईहून वापसच नव्हतं यायला पाहिजे, ते म्हणले होते आम्ही आझाद मैदानावर येऊ, हे असं झालं. मग चळवळीत जे लोक सोबत होते काही असे म्हणले काही तसे म्हणले, बऱ्याच जणांना वाटलं चळवळ आता शांत झाली, जरांगे पाटलांनी मचाळा केला, असं झालं तसं झालं. पण जेव्हा परत ही कालची बैठक झाली, आम्ही गेलो, तेवढीच लोक तेवढ्याच गाड्या. म्हणजे ते एक शेर आहे बघा, मेरा पाणी उतरता देख किनारे पर घर मत बसा लेना, मैं समंदर हूँ लौटकर जरूर आऊंगा. तशा पद्धतीचं जरांगे पाटील, जरांगे पाटील ज्या ज्यावेळेस बाहेर निघणार आहेत तर 100% तुम्ही जसं म्हणले जे आज माणूस म्हणणार काय, पण जरांगे पाटील बाहेर पडले की पुन्हा तेवढेच म्हणजे मराठी पेटून उठणार आहेत. तर याचा नक्कीच ह्या सिस्टीमला हादरा बसणार आहे आणि चांगला धडाका हा होऊ शकतो. माझ्या खूप खूप शुभेच्छा आहे, मी बी या चळवळीत सहभागी आहे.